नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत हप्ते न देणाऱ्या व्यावसायिकांवर अतिक्रमण विभागाची कारवाई. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत हातावर पोट असणारे असे अनेक लोक उदरनिर्वाहासाठी छोटा मोठा व्यवसाय करत असतात. दिवसभर ऊन असो, पाऊस असो, कसेही कष्ट करून आपले व आपल्या कुटुंबातील सदस्यांचे पोट भरत असतात.
असे असताना सध्या सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे. जो व्यावसायिक अतिक्रमण विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना हप्ता देणार नाही, त्यांच्यावर त्वरित कारवाई केली जाते. त्याची हातगाडी, वजन काटे, फळे, भाज्या तसेच ज्या वस्तू विकण्यासाठी ठेवलेल्या जातात, त्या एकतर रस्त्यावर फेकून दिल्या जातात किंवा हस्तगत केल्या जातात. फेरीवाले बिचारे कसे बसे धंदा करत असतात. ज्या फेरीवाल्यांकडून केडीएमसीच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना हप्ता दिला जातो, त्यांना अभय देण्यात येते. दुसरीकडे नागरिकांना चालण्यासाठी पदपथ मोकळा असावा, असे अधिकारी सांगत असतात. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी स्वतःच फेरीवाल्यांना बसवून अभय देतात व त्यांच्याकडून हप्ता वसूल केला जातो आणि मिळालेली रक्कम वर्गवारीनुसार वरून खालपर्यंत सर्वांना वाटली जाते. परंतु काही फेरीवाल्यांनी हप्ता दिला नाही तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली जाते. कल्याण रेल्वे परिसरात प्रवाशांना चालताना देखील जागा नसते, कारण अगोदरच त्यांचे हप्ते पोहोचलेले असतात. त्यांना तेथून हटवण्याचे प्रयत्न कोणताही अधिकारी करत नाही. अशा प्रकारे अतिक्रमण विभागाच्या अधिकारी कर्मचारी वर्गाकडून भ्रष्ट मार्गाने पैसा कमवण्याचा धंदा आहे. आजगत ज्या आयुक्तांनी कल्याण डोंबिवलीमध्ये नियुक्ती झाली होती, त्यांच्यापैकी बोटावर मोजण्या इतकेच आयुक्त सोडले की बाकीचे सर्व आयुक्तांचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेले होते. परंतु सध्याच्या आयुक्तांबद्दल आजपर्यंत ऐकलेले नाही की कुठल्या भ्रष्टाचारामध्ये त्यांचा सुद्धा हात आहे. याविषयी संबंधित अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना विचारले असता त्यांनी यावर काही न बोलता या भ्रष्टाचाराला एक प्रकारचे समर्थन दिले. सध्याचे आयुक्त श्री अभिनव गोयल हे फार कडक शिस्तीचे आहे असे समजले जाते. असे असताना या प्रामाणिक आयुक्तांकडून अशा लाचखोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर काय कारवाई केली जाते, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
आहे का साहेबांना हप्ते वगैरे भेटत नाही ना, म्हणून त्यांच्यावरती कारवाई करतात. बाकी काय प्रॉब्लेम नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.